मला वारंवार विचारला जाणारा प्रश्न म्हणजे डॉक्टर नोट्स काढाव्यात का? आता नोट्स काढणं याच्यात पण थोडा तुम्ही म्हणजे व्यक्तिपरत्वे असणार आहे, त्याच्यावर बोलूयात. पण पहिल्यांदा मी एक सांगेल की मला असं वाटतं की जे पण तुम्ही वाचताय, ओके, ते तुमच्या हाताखालून जायला हवं. हाताखालून जाणं म्हणजे काय की बघा, अभ्यासाचे चार आर म्हणतो आपण, रीड, राईट, रिवाईज आणि रिकॉल, बरोबर. हे काय चार आर आहेत ते तुम्हाला माहिती असेल किंवा बोलू नंतर. पण यात महत्वाचं आहे की राईट शब्द महत्वाचा आहे की जे तुम्ही वाचताय ना की त्याचे ते तुमच्या हाताखालून जायला हवं. की समजा मी पानं वाचली, काही एक टॉपिक वाचला, रफ पेज घ्या, आठवण्याचा प्रयत्न करा. कसं वाचायचं तुम्हाला मी सांगितलंच आहे. आठवण्याचा प्रयत्न करा की मी काय काय वाचलंय, त्यानुसार कीवर्ड्स का होईना, हँडरायटिंग चांगलं असावं, स्वच्छ असावं असं म्हणत नाहीये, टापटीप असा, पण त्या रफमध्ये का होईना हाताखालून ते तुम्ही काढायचा प्रयत्न करा. काय होतं माहितीये का की जेव्हा तुम्ही लिहिता तर तुमचा डबल फोकस होतो. तुम्हाला हाताने लिहिताना विचार करायचा आहे, डोळ्यांनी बघायचं पण आहे आणि आठवायचं पण आहे. यावेळी तुमची एवढी बाप रिवाईज होते ना, काय सांगू, बऱ्यापैकी मेमरी जातं आणि लॉंग टर्मसाठी लक्षात राहतं हाताखालून घातल्यानंतर. आता मुद्दा येतो नोट्स मेकिंगचा. नोट्सबद्दल ते तुमच्यावर डिपेंड आहे. ज्यांना ना ही सवय की आता मी अगोदर खूप चांगलं एक पुस्तक आहे, एक टॉपिक आहे, हा पाच सहा वेळा वाचलाय, पण मी जेव्हा परत वाचायला घेतो तेव्हा मला परत सुरुवातीपासून एंडपर्यंत त्याच स्पीडनं वाचावं लागतंय, तेवढंच वाचावं लागतंय किंवा वेळ पण जास्त तेवढाच लागतोय. म्हणजे ज्यांना जम्प रीड करता येत नाही, पण काय कोणत्या गोष्टी सोडून द्याव्यात, ज्यांना माहिती आहे आता मला येतच आहे, मला वाचायची गरज नाहीये, असा कॉन्फिडन्स ज्यांना नाहीये, सोडून देता येत नाहीये, मन वाटते नाही वाचूनच टाकतो असं ज्यांना वाटतं त्यांनी मात्र नोट्स काढावे. कारण होतं काय की परीक्षेच्या अगोदर जर अशी खूप मोठी पुस्तकं जर तुम्ही घेऊन बसले तर मग कठीण आहे रिवाईज होणं आणि तिथंच मात खातो आपण. कारण ही रिव्हिजन कॉन्फिडन्ससाठी खूप महत्वाची आहे. जे पिअर प्रेशर जे येतं ते कमी होण्यासाठी पण कामाचं आहे. आता दुसरं, कोण काढू नये, ज्यांना वाटतंय की नाही मला माहिती की हे माझं पुस्तक परफेक्ट झालंय, हा टॉपिक मला चांगला येतो, ज्यांना जम्प रीड करता येतं, सोडता येतं, आता मला ह्या इथं हा वाचायची गरज नाही, मला माहिती की हे पुस्तक रिव्हाइज करायला मला इतका वेळ लागतो, कळतंय, अशा लोकांनी नोट्स नाही काढल्या तरी चालतील, म्हणजे काही गरज वाटत नाही मला, तेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला असायला हवा, बरोबर. खेळ कॉन्फिडन्सचा आहे. मी नेहमी सांगतो, परीक्षा फक्त अभ्यासाची नाही आहे, परीक्षा पेशन्स आणि स्टॅमिना, ओके, आणि तिसरं कॉन्फिडन्सची आहे, कळतंय. पण एक अजून एक गोष्ट, काही बाबतीत ना दोन्ही प्रकारच्या लोकांनी नोट्स कशाच्या काढाव्यात अशा गोष्टी ज्यावर हमखास प्रश्न पडतो, पण ते लक्षात ठेवायला कठीण आहे लॉंग टर्मसाठी.
जसं की वर्गीकरण, क्लासिफिकेशनमध्ये वेगवेगळे एक्झाम्पल्स, क्रायटेरिया, डिसिजेसमध्ये वेगवेगळे चार्ट्स, न्यूट्रिशनमध्ये वेगवेगळ्यांची कॉमन नेम्स, त्यांचे डिसिजेस, chemistry मध्ये गेलो तर अलाइज, त्याचे घटक, ॲटम्स, पिरियॉडिक टेबल मधले एक्झाम्पल, physics मध्ये गेलो तर सूत्र, लॉज, त्यांची नावं, scientist, डिस्कवरी, या गोष्टी आहेत ना, यांच्या तुमच्या एका ठिकाणी असाव्यात. म्हणजे परीक्षेला जाण्या अगोदर एक दोन तासामध्ये तुमच्या त्या रिवाईज व्हायला हव्यात. अशा गोष्टींचा तुम्ही नोट्स काढायला हव्यात असं मला वाटतं, तर फायदा होणार आहे. म्हणजे इन शॉर्ट असं तुमचं चालायला हवं की जेणेकरून टार्गेट काय आहे की परीक्षेच्या अगोदरच्या हप्त्यामध्ये तुमचं सगळं रिवाईज व्हायला हवं. सगळ्यात मोठं पाप काय, वाचलंय पण परीक्षेच्या अगोदरल्या हप्त्यामध्ये रिवाईज झालं नाही. शेवटच्या दिवशी म्हणत नाहीये मी, शेवटच्या दिवशी शांत राहा, पण शेवटच्या हप्त्यात रिवाईज व्हायला हवं, कारण तुमच्या कॉन्फिडन्ससाठी खूप महत्वाचं आहे. कळतंय तुम्हाला? नक्की फायदा होईल. चालेल, भेटू तोपर्यंत हॅपी रीडिंग.